कौशल आमची नळू किलो आलती का तुमची इकडं काय दिसली का इकडं नाही भांडगिन नाही झाली म्हणजे सकाळपासून कुठे गेली ते काय काय आलीच नाही ना घरी ना तिचा फोन लावून राहिलो फोन पण नाही लागू राहिला एक दोन इकडे गेली म्हटलं असं वाटलं असं वाटलं पण तिथं फोन लावला तर तिकडे नाही म्हणून मी आलो तिले तू घरी गेली नसाल तिला अजून जात असेल कुठं कोणी मैत्रिणी इतरी जे इकडे काही असेल तर तिकडे गेली असेल तर काय माहिती मग एखाद्या शाळेत घेतली कोणती मैत्रिणी असेल दुसरी कोणती हो ना पण ते कसं आहे माहितीये का तिचा फोन ते कुठेतरी गेली समजा पण फोन काल बंद केला असता तिनं फोन पण बंद येऊ राहिला ना तिचा त्याच्यात मोठं टेन्शन वाटू राहिलं आणि एक तर कसं आहे माहितीये का आमच्या घरातले ते कपाटातले पन्नास हजार रुपये पण नाही दिसू राहिले म्हणून मोठं टेन्शन आलं म्हटलं ती आल्याशिवाय काही आता समजणार नाही नेमकं काय झालं काय नाही ती शांतना भाऊ तिच्या मामाले भावाले फोन घेऊन लावून सांगितलं का नाही कळवलं का नाही हो तिचा भाऊ येतो म्हणे निघाला ती कोण येऊन राहिला ते लगेच तिच्या तिच्या मामाले राहायला फोन लावायचा तशी आपली नरू कुठं जात नाही ना अशी न सांगता मामाची तर कदाचित मामाचा फोन घेऊन आला असेल अर्जंट काही असेल तर गेली असेल तर मामाला फोन लावून बाबर बा लावो फोन गेली असेल तर बाबा फार चांगलं बा तिकडे जर असेल तर मग काय टेन्शन नाही बर थांबा लावते हॅलो दादा आपली नळू आली का तिकडे सकाळपासून कुठे गेली काय तिचा फोन नाही लागू राहिला काय नाही आली का आपल्या आली का नाही बा आली तर नाही इकडे नाही आली गेली का कुठं पोहून हा मी भाऊजीला म्हणू ना लवकर लग्न करून टाका लग्न करू ना माझ्या पुतण्या होता पुतण्याला द्या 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 माग लागलो तरी ते ऐकलं नाही त्यांनी काय पोऱ्याच काही खरं नाही येतो येतो आहे सरपंच ते त्याच्या ते, ते, ते पुतण्याला द्या द्या म्हणे पुतण्या दारू पिते हा घरी काहीच नाही त्याच्या आता मी नाही म्हटलं तर त्याला राग आला आता बा कशी म्हणते पोहून गेली काय नस तसं हा सांगा बरं बापाला किती टेन्शन राहते आम्हाला वाटते का बा पोरगी पोहून गेली पाहिजे म्हणून तिच्या भविष्याचा काहीतरी विचार करा लागेल जाऊ जाऊ शांतराम भाऊ लोकांचं काय असते लोक येलाचं ये बेल बेलाचं तेल काही काही करत राह बोलत राहते त्याच्यावर लक्ष द्यायला पोटते का लोक तर चांगले असलं ते चांगलं म्हणत नाहीत बर मी काय म्हणतो शांताराम भाऊ हो। आता सगळीकडे चौकशी करून झाली आता कुठं तर नाही आहे मग ते काय पता नाही मी काय म्हणतो आपण त्याला पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायचा का नाही हो पण पोलीस स्टेशनला जर रिपोर्ट दिला तर मग ती आपली बदनामी होईल पुरी ना पुरीची बदनामी झाली तर मग कसं सगळ्या गावातून जाईल ते गेली बा गेली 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 तसं नाही पांडे साहेब आपले आहेत त्याला आपण पदशीर सांगू ना की कुणाले माहित न नव्हता तुम्ही चौकशी करा इकडे तिकडे त्याच्या पोलीस कारण आता उशीर जर लावला आपण आणखी जर जास्त टाइम निघून गेला तर मग आणखी कसा आहे दूर इकडे कुठे निघून गेले गेलं काय झालं तर मग काही पत्ता नाही लागणार ना ते म्हणा उशीर नाही करता येत पण खरंच सरपंच खरंच गेली असेल का निवून कोणा पुरासोबत हा काय म्हणजे काय कमी पडू गेलं तिला सांगा बरं बापाचं एवढं प्रेम असून एवढं तिच्या मनाप्रमाणे वागून तरी ती निघून गेली तिच्या माय बाप्पाचा विचार नाही आला का तिच्या मनात खरंच गेली असं का ती हो असा विचारता आपण स्वप्नातही करू शकत नाही कारण काय माहितीये का एवढी चांगली मुलगी ते कोणासोबत न बोलणारी पदशीर राहणारी हा पण ती काय जाईल असं असं वाटतच नाही पण आता काय सांगता येते आता आजचं युग पाहत ना का तुम्ही कसं आहे ते आता चला आता ते आता शेवटी काय समज समजाल बा काय काय नाही त्यात आपलं आपण अंदाज लावण्यात काही मजा नाही ते शांतारामची पोरगी गेली मी ती पोहून काय समजलं का तुला हो बा सकाळपासून आली नाही मी ती घरी काय काय सांगा कुठे गेली असेल कोणा मैत्रिणी कुठे बसली असल आजकालच्या पोऱ्याचं काही आहे का बे यासाठीच तर मग बाहेरगावी शिकायला पाठवायला नाही पोटवत शिक्षणाचं काय रे मोठ्या हे सगळा मोबाईल न गोल केला हे याच्या हातात मोबाईल नाही द्या लागत आपण कितीही सांगितलं तरी ऐकत ते काय हो हो का आता वातावरण कसं आहे तेवढं भोंगर पोरगर त्याच्यासमोर त्याला पाहत आपण काही म्हटलं तर ते राहतच नाही म्हणते ते मोबाईल दिल्याशिवाय सुमित्रा ती शांताबाईची पोजी मी समजला आजकालच्या पोळ्याच काही खरंच नाही आता जातीचा असला तर बरं कोणा जातीच्या पोरासोबत गेली का परजातीच्या कर, गे गेली काय सांगता येईल पैसे घेऊन गेले म्हणते घरचे आता ते पोरगा त्या पैशावर यश करल करल बस पैसे संपले घेतील आपस घरी आणि आता पोराला आता शोभलं का पोराचा काय दोष आहे त्याच्यात आता हे गेले असेल ते वाचता नेलं का जबरदस्ती जुळून नेलं त्यानं हे सुमित्रा मंजुळा काय म्हणतो जानकी हवं पण कुठे गेली कोणापोरासोबत गेली काय गेली काय पत्ता नाही लागला ना आणखी आणखी तिचा काही पत्ता असता नाही लागला आणि तुम्ही आतापासूनच या पोरासोबत गेली त्या पोरासोबत गेली असं तसं करू नका ना पोरासोबत गेली का कोणा नातेवागायची गेली आणखी काही समजलं नाही ना त्या समजल्याशिवाय म्हणून येते का कोण पाहिलं नाही कोणापुरासोबत जाताना तुम्ही आतापासून तिचं नाव बदनाम करणार काय फायदा नाही ना का आज तिची पोरगी गेली उद्या आपले लेख जाते आपल्या घरी लेकी असतात आपल्यावर असं जर झालं तर आपल्याविषयी कोणी बोललं तर आपल्याला आवडत का केलं मी तोडून टाकतो तिचं भाग झाला आपला पण ज्याच्यावर त्याच्यावर बिघते ना तेव्हा माहीत पडते टाकणं ता हे करणं का सोपं आहे का पोरीला मारून टाक हे करणे असं म्हणणं होते का खरोखर त्या माणसाला काय टेन्शन येते तेव्हा त्या त्या माणसालाच माहितेशा वातावरण ते माणूस अर्धा मेलेला झालेला असते आणि ते काय दुसऱ्याला मारत खरोखर त्याच्याविषयी चांगलं व्हावं असाच आपण हा विचार केला पाहिजे असं कोणाच्या बाबतीत उलट सुलट बोलून सगळ्या गावात करण्यात काही मजा नाही ग सगळे लोक म्हणून राहिले म्हणून म्हणून राहिले आम्ही लोकांना तेच पाहिजे कधी कोणाच्या बोट घालायला भेटत तेच पाहिजे लोक पण आता तुम्ही कोणाला गोष्टी काढलो नका बरं अशा जोपर्यंत ती घरी येत नाही जोपर्यंत आपला पत्ता लागत नाही तोपर्यंत काही म्हणू नका कोणाला मोठा येईल पुढ काय तिथं बरं बाबा तू म्हणशील तसं आम्ही काय बोलतो बा चंद्रभाऊ आमच्या चुले भर आहेत यवतमाळ दिसली म्हणते तिथं मध्ये एका मोटरसायकल वर एका पुरासोबत होती म्हणे काय बोलणं नाही झालं असं पण समोरून गेली म्हणेपंच जे नाही व्हायचं तेच झालं काय नाही दुरून आता मोटरसायकल पाहायला म्हटल्यावर काय दुसरी मुलगी असू शकते ना तेच असाल असं तुरी आहे त्यांनी नक्की ओळखलं का त्यांनी बरोबर ओळखलं म्हणजे दुरून दिसली म्हणते मोटरसायकल पण ओळखलं पण नेमकं आता काय कसं काय सांगा पण दिसली म्हणते सांगतो वाटला शोध घ्यायला सांगा आम्ही आता पोलीस स्टेशन चला मंडळी बाबर असं ऐकलं की तर सात गेले पाचच राहिले अंगाचं पाणी पाणी झालं बा पा। दुरून पाहिलं म्हणते मोटरसायकल वर पण आता ती, ती होय का दुसरी आता नक्की आता समजायला मार्ग नाही आता कसं असते अशी घटना घडली की काय त्याचे तर्कवितर्क निघतच राहतात पण आता नक्की आता हे पण शोध घेतील आम्ही जातो तिकडे माणसं पाठवतो शोधायला आणि पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला जातो आम्ही पाहू आता काय होते ते पुढं नक्की आता त्या शोध लागते कशा पद्धतीने लागते काय होते तुम्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका नंतर आपण हे याचा भाग तिसरा भाग आपण दाखवू त्याच्यामध्ये काय होते नक्की ती भेटते का आणि खरोखर त्या मुलासोबत ती होती का हे आपल्याला समजणार आहे ती भेटल्यानंतर तिचं म्हणणं काय आहे ती का गेली हे सगळं हे सुद्धा आपल्याला समजणार आहे त्यामुळे ते, ते पाहायला तुम्ही विसरू नका चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटू आता नंतर उद्या हाच विषय घेऊन